हमारे चैनल को लाइक करें, शेअर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
मॅडम, आपल्याकडे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याच्या संदर्भात भरती चालू आहे, फॉर्म वगैरे भरणे चालू आहे, तर बाहेर काही लोकांमध्ये अफवा हे गैरसमज केला जात आहे भरती संदर्भात, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
सर, मी एवढंच सांगू इच्छिते सगळ्यांना जे लाभार्थ्यांनी फॉर्म भरले आमच्याकडे, त्या लाभार्थ्यांना एवढं सांगू इच्छिते की जीही भरती होणार आहे ती अत्यंत पारदर्शक रित्या आणि त्यांना मिळालेल्या गुणानुसार शासनाने जे निर्धारित केलेले आहे त्याच्या गुणांकनानुसारच होणार आहे.
हो.
त्यामुळे कुणालाही घाबरण्याची गरज नाही किंवा कुणाच्याही भूलथापाला बळी पडण्याची गरज नाही आहे.
अजून?
त्याच्यानंतर आपली जी भरती प्रक्रिया आहे याची फॉर्म सबमिट करण्याची शेवटची तारीख 21 होती.
हो.
त्याच्यानंतर आता छाननी प्रक्रिया सुरू आहे.
हो.
त्याच्यानंतर 7 तारखेला पहिली प्रथम यादी, आपली प्राथमिक यादी 7 तारखेला लागणार आहे आणि त्याच्यानंतर फायनल यादी 24 तारखेला लागणार आहे. 7 ते 21च्या दरम्यान आपल्याला जर का मार्कांच्या बाबत काही अडचण असेल किंवा आक्षेप घ्यायचे असतील तर आपण महिला व बालकल्याण म्हणजे आपलं एकात्मिक बालविकास सेवा योजना यावल येथे येऊन आपली तक्रार देऊ शकतात किंवा त्यासंबंधी चौकशी करू शकतात.
ठीक आहे.
त्याच्यानंतर कुणीही कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये किंवा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये एवढंच माझं सगळ्यांना आव्हान आहे. आणि भरती अतिशय पारदर्शकरित्या होणार आहे. तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते की मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यास बांधील आहे.
ओके.